करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे सुंदर देह प्राप्त झालेला आहे, त्याचप्रमाणे विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कारण संपूर्ण जग विश्वासावर अवलंबून आहे. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्ट ते गेला तोची भला. परंतु विश्वासावर संपूर्णपणे माणुसकी टिकली जाते. आपण कार्य करतो, कार्य नाही झालं तर आपण प्रत्यक्षपणे दुसऱ्यांवर अवलंबून असतो. जर तेच कार्य समोरच्या व्यक्तीने करून दाखवलं तर आपलं आणि त्याचं नातं संपूर्णपणे घट्ट होतं. कसा भाग दिलेला आहे? विश्वास. मुलाचा वडिलांवर असलेला विश्वास, आईचा मुलीवरती असणारा विश्वास, हे खरं नातं आहे. विश्वास इतरांवर कायम ठेवा, दृढ ठेवा, जेणेकरून तुम्हाला फसवताना ते स्वतःला दोषी समजतील. आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणीतरी येऊन सांगतं, परंतु आपण त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. ज्यावेळी ती गोष्ट होऊन जाते ना, नंतर आपल्याला कळून चुकतं, अरे त्या व्यक्तीने आपल्याला सांगितलं होतं ते खरंच होतं, परंतु आपण त्यावर विश्वास ठेवलेला नव्हता. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र बघा प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण विश्वास कसा असावा? आपण कोणाच्या घरी गेलो, आपण त्यांच्याशी चांगल्या प्रकारे वागलो तर ते आपल्याला घराबाहेर काढतील का? नाही ना. म्हणून लोक आपल्याला घराबाहेर काढतील या दिशेने आपण जायचंच नाही. कोणापुढेही झुकायचं नाही. कर्म उत्तमाची करायची आणि आपल्या स्वतःच्या निर्णयाला सर्वात महत्त्वाचं स्थान द्यायचं. जीवनामध्ये आत्मविश्वास असेल तर सर्व काही कमावता येतं. म्हणून विश्वासाचा भाग आणि माणुसकी या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण विश्वास या शब्दामध्ये संपूर्ण जर पाहायला गेलो, आपण आपल्या वडिलांवर विश्वास ठेवत असतो. आपल्याला पोहता येत नाही. वडील आणि मुलाचं नातं बघा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. एखाद्या स्विमिंग पुलामध्ये वडील आणि मुलगा गेलेले आहेत. मुलाला पोहता येत नाही, परंतु वडिलांनी सांगितलं की बाळा, तुला इथून उडी मारायची, मी तुला झेलणार आहे, मी तुला पकडणार आहे. आपल्याला भीती वाटते, परंतु आपल्याला संपूर्णपणे विश्वास कोणावर असतो? आपल्या बापावर. कारण प्रत्यक्षात मला पकडणारा, मला कॅच घेणारा तोच असणार आहे. तरीसुद्धा आपण विश्वास कोणावर ठेवायचा हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपण मैदानी खेळ खेळत असतो. खेळ खेळत असताना कोणाची तरी हार जीत होतच असते. एकदा का आपण हरलो तर आयुष्य संपलं का हो? नाही ना. जिथं आपण हारलेलो आहोत तिथल्या तिथे आपण काय करतो? आत्मविश्वास गमावून बसतो. परंतु संधी एकदाच चालून येते, परंतु कष्ट करायचं कधीच सोडायचं नाही.
कारण प्रत्यक्षामध्ये कष्टाला सर्वात जास्त महत्त्वाचं स्थान आहे. संधी येणारच, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. आपल्याला समजा क्रिकेट आवडतं, आपण एक वेळा झिरोवर आऊट झालो, आपण त्याच रागाने काय करत असतो, बॅट फेकून देतो. पुन्हा परत आपण खेळायला येतो, पुन्हा परत झिरोवर बाद होतो आणि पुन्हा तसंच करतो. आणि आपल्याला असं वाटतं की अरे मी जिथे खेळत असायचो, जिथे प्रॅक्टिस करायचो तिथे रन्स काढायचो, जास्त रन काढायचो, परंतु आता मला शून्यवर बाद होतोय, असं का होतंय? विश्वास असणं गरजेचं आहे. 2 वेळा झालेला आहे, तिसरा वेळ कसाही येऊ दे, परंतु तिथे मी खेळणार म्हणजे खेळणारच. ही भूमिका असली पाहिजे. कारण विश्वासाला सुद्धा आत्मविश्वासाची जोड हवी. नुसतं कर्म तरी महत्त्वाचं नाही आहे. आपण उन्हामध्ये सराव करत असतो, आपण लोकांना दिसण्यासाठी खेळत असतो, लोकांना दिसण्यासाठी काम करतो की लोकांनी माझ्याकडे बघावं, परंतु त्या कार्यातून आपल्याला काय प्राप्त होणार आहे हे जर माहीत असेल तरच त्या गोष्टीला महत्त्व आहे, तरच त्या कार्याला सलाम आहे. म्हणून आत्मविश्वासाने केलेल्या कर्माला कोणत्याही संकटाची भीती नसते. कारण बघा, आपल्यावर संकट केव्हा ओढवतात, विश्वास केव्हा? आपण 10वी 12वीची परीक्षा ज्यावेळी आपण 10वीला होतो, 12वीला होतो, त्यावेळी संपूर्णपणे अभ्यासक्रम असायचा. आई वडील म्हणायचे, बाळा बोर्ड आहे, 10वी 12वीचा अभ्यासक्रम आहे, अभ्यास कर, नाहीतर वर्ष वाया जाईल. आपण लक्ष नाही दिलं, आपण फक्त महिने मोजत गेलो. अरे अजून 2 महिने, 1 महिना आहे, अभ्यास करू. असं म्हणता म्हणता एक दिवस तो दिवस उजाडला आणि उद्या पेपर.
वर्ष संपूर्णपणे वाया घालवलेला. आता कोणावर अवलंबून राहायचं? पेपर तर सोडवायचं आहे. मागचा हुशार आहे की पुढचा हुशार आहे? समोरून प्रत्यक्षपणे टीचर सर कसे येत आहेत ते आपण पाहत असतो. मला समोरची बघा प्रत्यक्षपणे ज्या प्रकारे विद्यार्थी असतात ते मला दाखवतील का, मागचे विद्यार्थी मला दाखवतील का, यावर आपलं अवलंबून असतो. जर आपण अभ्यास केला असता तर आत्मविश्वासाने आपण गेलो असतो, परंतु आता विश्वासच कोणावर टाकायचा याच दृष्टीने आपण ढासळून जातो ना. म्हणून असं होता कामा नये. जीवनात मोठं बनण्यासाठी श्रीमंताच्या घरी जन्माला येणंच महत्त्वाचं नसतं. आपण कोणत्या घराण्यामध्ये आलेलो आहोत, आपण कोणत्या घरामध्ये जन्माला आलेलो आहोत हे प्रत्यक्ष पाहणं गरजेचं असतं. कारण ज्याप्रमाणे नदी नाले ओसंडून वाहतात, आता नदी नाल्यातलं पाणी तिथे आपण वाट काढायला जातो का, रस्ते काढायला जातो का, इथूनच पाणी यायचं इथूनच जायचं, नाही आहे, त्याला सांगावं लागत नाही. नदी नाल्यातलं पाणी त्या प्रवाहाच्या बघा जोरानेच वाट शोधत असतो. म्हणून आपल्याला शोधायचे, मार्ग शोधायचा आहे आणि त्याच प्रकारे आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. म्हणून समर्थांनी विश्वास आणि आत्मविश्वासाचा का भाग दिलेला आहे? विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वासाबरोबर आत्मविश्वास असेल तर नक्कीच जीवनाचं सार्थक. नाहीतर लोकं करतायत तेच आपण करत असतो. आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा लोकं चांगलं करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. हा विश्वास असणं गरजेचं आहे. आपण काय करतो, आपलं झालं ना काम, विचार करा, आता आपल्याला काम करायचं आहे, संपूर्णपणे विजेवर चालणारे आपण काम करतोय. आता आपल्याला झेरॉक्स काढायची. बघा आपलं कसं असतं, झेरॉक्स काढायची, आपली झेरॉक्स झाली ना मग लाईट गेली तरी चालेल. आपण काय बोलतो, माझी झेरॉक्स होऊ दे, लाईट गेली तरी चालेल. जिथे आपण बघा गहू तांदूळ घेऊन कुठे जातो, चक्कीवर जातो. तिथे सुद्धा आपण असंच म्हणतो, माझं संपूर्णपणे जे दळण आहे, जे गहू ज्वारी आहे ते नेलंय, ते दळल्यावर लाईट गेली तरी चालेल, लोकांचं नाही झालं तरी चालेल. म्हणजे आपलं काय आहे, विश्वास. कोणाला आपण कमी लेखतो, कोणाला आपण जास्त लेखतो. म्हणून आपण जेव्हा कोणासाठी चांगलं करू ना तेव्हा आपलंच चांगलं होणार आहे. आणि ज्यावेळी आपण इतरांचं वाईट करू ना तेव्हा शेवटी वाईटच होणार आहे. कारण चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळतात, ते प्रत्यक्षपणे वाट पाहत असतात, संयम ठेवतात. आणि जे लोक प्रयत्न करत राहतात ना त्यांना तर नक्कीच मिळतं. हा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. आयुष्य अवघड आहे, परंतु अशक्य नाही आहे. अशक्य काय आहे या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये? माणूस मेहनत करतो आणि मेहनत केल्याशिवाय आपल्याला त्याचं महत्त्व कळणार नाही. म्हणून मेहनतीला सलाम आहे, कष्टाला महत्त्व आहे. बघा आता आपल्यापेक्षा पाण्याला किती महत्त्व आहे. आपण कुठे आलो तर आपल्याला काय लागतं, पाणी लागतं की नाही, तहान भागवण्यासाठी. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, पाणी हे जीवन आहे आणि जीवनासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे पाणी. असा विश्वास आपण ज्या प्रकारे आपल्या आयुष्यात येत असतो त्याचप्रमाणे नात्यालासुद्धा जपलं पाहिजे. नात्यावर विश्वास असला पाहिजे आणि ते नातं आपल्याला टिकवता आलं पाहिजे. जर आपण माणुसकी या नात्याने आपण सर्वांकडे जर पाहिलं तर नक्कीच आपल्यालासुद्धा लोकं मदतीला धावून येणार म्हणजे येणारच. समर्थ म्हणाले, होणार ते होईना का, जाणार ते जाईना का, तुटली मनातील शंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.